अधिक घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी सिद्धेश्वर वार्ता न्यूज चॅनलला लाईक जरूर करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत रहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज.
अरे, तरी पण झाडांना नंबर लावून जातात, डायरेक्ट JCB घेऊन येतात, सर्वे करतात, कोणाला नोटीस देत नाही. हा कुठला प्रकारे हुकुमशाही आहे का?
ते आम्ही तर काम तर बंदच ठेवू, कारण की आम्ही शेती करतो तिथे, शेती करतो, आज आम्ही लावतो शेती.
घराचे आम्ही स्वतः मूल मालक आहोत, पण आमच्या हिश्श्याला जे येणार मोबदला होता तो कुठल्या तरी तिराईत माणसाच्या नावाखाली त्यांनी ते देऊन टाकला आहे. तिराईत माणूस म्हणतो लोढा.
बाधित शेतकऱ्याची सल्लामसलत न करता कुठं गेले साहेब? महसूल विभागाचे तलाठी व मंडळ अधिकारी झाले कुठे गायब? महसूल अधिकारी सुद्धा लोढा बिल्डराचे दलाल. महसूल अधिकारी झाले करोडो रुपयांनी मालामाल. कष्टकरी शेतकरी व भावी पिढीचे का करताय अतोनात हाल? शेतकऱ्यांना आता सरकारकडून न्याय मिळावा, अन्यथा पोराबाळांसहित आमरण उपोषणाचा इशारा सरकारला कळावा. आज कल्याण प्रांताधिकारी हे निळजे ते हेदुटणे या गावातील प्रकल्प बाधित शेतकऱ्यांना भेटणार म्हणून नरेश भंडारी यांचे कुटुंबीय दुपारी 12 वाजल्यापासून आपल्या शेतात ठाण मांडून बसले होते. महसूल अधिकारी येणार आणि आमची समस्या जाणून घेणार या आशेने सर्व शेतकरी देवासारखी वाट पाहत होते. पण या अधिकाऱ्यांनी मात्र उंटावरूनच शेळ्या हाकलण्याचे काम केले. प्रकल्प बाधित शेतकऱ्यांच्या शेतात न जाता त्यांनी मुख्य रस्त्यावर शेतकऱ्यांना बोलावून अकलेचे तारे तोडले आणि सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या कॅमेराला उत्तर न देताच पोबारा केला. कल्याण विकास केंद्र प्रकल्पातील निळजे ते हेदुटणे प्रस्तावित DP रस्त्याकरिता खाजगी जमिनी संपादित करण्याचं कार्य प्रगतीपथावर आहे. तेच प्रगतीपथावर असलेल्या कामातील गट नंबर 24चा 2, 33चा 1, 33चा 1 अ, 35चा 5 आणि 28 या गटातील 445 गुंठे जागेपैकी 129.93 एवढे जमिनीचे क्षेत्र कल्याण विकास केंद्रात बाधित झाले आहे. प्रकल्पात बाधित झालेल्या भूसंपादनाचा मोबदला न्यायालयीन आदेश येईपर्यंत राखून ठेवावा, अशा प्रकारची लेखी हरकत नाना कृष्णा भंडारी यांनी देऊन सुद्धा ती रक्कम मूळ मालकास न देता ज्याचा कब्जा दाखवला त्याला बिनडोक महसूल अधिकाऱ्यांनी वर्ग केली. बर, याबाबत नरेश भंडारी यांनी भूसंपादन केलेल्या जमिनीबाबत लेखी हरकत घेऊन परस्पर लोढा बिल्डरांच्या बाजूने आदेश व प्रतिदाव्यातील त्याबाबतचे दस्तऐवज सुद्धा माहिती अधिकारात मागितले. पण महसूल अधिकाऱ्यांनी ती माहिती लपवली. ती माहिती नरेश भंडारींना दिली गेली नाही. प्रांताधिकारी अभिषेक भांडपाटलांनी लोढा बिल्डरच्या संगनमताने अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादन केल्या.
MMRDA किंवा अलिबाग कॉरिडॉर इतर DP रस्ते होत आहेत असे भासून लोढा बिल्डरांच्या घशात तर ही जमीन महसूल अधिकारी घालत नाहीत ना? याचाच अर्थ लोढा बिल्डरचे दलाल हे महसूल अधिकारी सुद्धा झाले की काय, अशी चर्चा ग्रामीण भागात होत आहे. जमीन आमची आहे, आम्ही त्याचे मालक आहोत. जोपर्यंत आमची जमीन आम्हाला मिळत नाही किंवा योग्य तो भूसंपादनाचा मोबदला आम्हाला मिळत नाही तोपर्यंत शासनाचा कोणताच प्रकल्प स्थानिक शेतकरी होऊ देणार नाहीत. जर आम्हास योग्य तो न्याय दिला तर ठीक, न्याय न मिळाल्यास ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर बायका पोरांसहित आमरण उपोषण करणार. याला सर्वस्वी जबाबदार सुद्धा सरकारच असेल, असाच निर्वाणीचा इशारा शेतकऱ्यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी बोलताना दिला.
नरेशजी भंडारी, आपण सकाळपासून 12 वाजल्यापासून वाट बघत होतात, प्रांत अधिकारी येणार किंवा MMRDAचे लोक येणार किंवा अलिबाग कॉरिडॉरचे जे काही अधिकारी ते येणार होते, पण अद्याप अधिकारी आले पण अधिकारी पाय लावून पळाले असं चित्र समोर आलेलं आहे. काय सांगाल यावरती?
हो साहेब, आमचे आता जी जागा गेलेली आहे याच्यामध्ये प्रकल्पामध्ये, शासकीय प्रकल्पामध्ये, त्यामध्ये जे आमचं आम्ही जे सातबाराचे आम्ही स्वतः मूल मालक आहोत, पण आमच्या हिश्श्याला जे येणार मोबदला होता तो कुठल्या तरी तिराईत माणसाच्या नावाखाली त्यांनी ते देऊन टाकला आहे. तिराईत माणूस म्हणजे लोढा, त्याच्या वाट्याला ते दिले गेले आहेत. या संदर्भात आम्ही वारंवार प्रांत SD ऑफिसलाही गेलो होतो आणि तिथे दावाही आम्ही टाकला होता. तर दावाच्याही परस्पर त्यांनी लोढाच्या फेवरमध्ये ऑर्डर केली त्यांनी आणि त्या दाव्यासंदर्भात मी पेपर काढायला RTचा एक फॉर्म बी टाकला होता. आता जवळजवळ एक वर्ष झालं त्या गोष्टीला, मला अजूनही त्यांनी पेपरही दिले नाही, कारण आम्हाला त्या अपिलात जायचं होतं. आणि आता तिथे आलेले आम्हाला असं आश्वासन दिलेलं की तुमचं काय म्हणणं असेल ते आम्हाला सांगा, आम्ही वरती पाठवणार.
बरं, प्रकल्पग्रस्त तुम्ही आहात, बाधित आहात, तुमची एकूण जागा किती आहे आणि किती प्रकल्प बाधित जाते, काय सांगाल?
आता आमची टोटल पूर्ण परिवाराची जागा 445 गुंठे आहे, त्यातील 130 गुंठे ही जागा पूर्ण प्रकल्पासाठी गेलेली आहे. जसे सर्व जास्त करून रोडच गेले त्याच्यामध्ये सरकारचे, आणि त्याचा जो काही पुरा मोबदला जो आम्हाला द्यायला पाहिजे होता तसं न करता त्यांनी लोढाच्या फेवरमध्ये ते दिलेलं आहे. आणि आम्ही या चौकशीसाठी प्रांत SD ऑफिसला पण गेलो होतो. तिथले जे सीताली मॅडम आहेत, परदेशी मॅडम, त्यांनाही भेटलो. त्यांना मी माझ्या वडिलांची पूर्ण स्टेटमेंट दाखवली बँक अकाउंटची, तर ते बोलले की हो तुम्हाला पैसे आले नाही, तुमचा अन्याय झाला आहे मी समजते, असे ते आम्हाला बोलले. आणि बोलले की तुम्हाला काहीतरी मी मदत करू म्हणून तुम्ही सर्व पेपर घेऊन या.
बरं, आता ते अधिकारी आले आणि पाय लावून पळाले अशी गत निर्माण झाली, आता व्हिडिओमध्ये आपण कॅप्चर केलेलं आहे, त्यावरती काय सांगाल?
साहेब, आता त्या अधिकाऱ्यांचं मला तर वाटतं याच्यावर सर्व झोल आहे, त्यांनी सर्व घोटाळा केलेला आहे असं आमच्या आता पूर्णपणे आम्हाला अशी खात्री होत आहे, कारण त्यांनी आमचं काही म्हणणं नाही ऐकतं इकडनं निघून गेले आहेत आमच्याकडनं.
पण तुम्ही तुमच्याकडून शासनाला काय हे असेल, मागणी असेल आपली?
मागणी एवढीच आहे की आमचा जो मूल मालक जे आम्ही सातबाऱ्यातले आहोत, आमचा आम्हाला मोबदला भेटला पाहिजे. तसं होत नाही आहे. आम्ही वारंवार पत्रही पाठवले शासकीय कार्यालयामध्ये आणि न्यूजही आम्ही लावल्यात, पण आम्हाला कुठूनही काही भेट सक्सेस होत नाही आम्ही कुठेही.
सन्मानित शेतकरी महोदय, काय सांगा, सकाळपासून वाट बघताय परंतु प्रांताधिकारी तर इथं उपस्थित नाही राहिले. त्यांचे किती सहकारी होते सर्कल, ते पण इथून म्हणजे पळता पाय घेतलाय, त्यावरती काय सांगाल?
मी विक्रम मधुकर भंडारी, हेदुटणे गावचा. आता आम्ही 12 वाजल्यापासून इथे वाट बघत होतो. त्यांचा एक लोकल त्यांचा जो तिथे काम करतो तो माणूस बोलत होता का तुम्ही थांबा आणि साहेबांशी बोलून घ्या. पण ते जेव्हा आले, आम्ही जवळजवळ 4-5 वाजले आत्तापर्यंत, पण ते काय पलवाट धरली त्यांनी, कारण त्यांच्याकडे बोलायलाच काही नाही आहे. आणि याच्यापुढे मी प्रशासनाला पण सांगू इच्छितो आणि माननीय खासदार साहेबांना पण सांगू इच्छितो का जर आम्हाला न्याय भेटला नाही आता या एका महिन्याच्या आत, तर आम्ही कलेक्टर ऑफिसला येऊन आमरण उपोषण करणार आहोत, ते पण पोरं बायका सगळ्यांना घेऊन.
बरं,
जोपर्यंत आम्हाला तिथे न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही तिथून निघणार नाही आहोत.
आपल्या हातामध्ये काय ते दाखवता तुम्ही?
आणि हे सर्व प्रकरण केलं आहे अभिजित भांडे यांनी. यांनी कल्याण आपला गाव हेदुटणे, तालुका कल्याण या गावामध्ये एवढी प्रकरणं करून ठेवली आहेत का यांना काहीतरी शिक्षा झाली पाहिजे याची. कारण ह्या भांडे पाटील आहेत, यांनी कोणाचाही शेतकऱ्यांचा विचार न करता आज आमच्या शेतकऱ्यांवर अशी परिस्थिती आणून ठेवली आहे का कोणीही येतात आणि जागा विकलेली जरी नसते, सातबारे आहेत, ओके सातबारे, तरी पण झाडांना नंबर लावून जातात, डायरेक्ट JCB घेऊन येतात, सर्वे करतात, कोणाला नोटीस देत नाहीत, डायरेक्ट सर्वे करतात आणि डायरेक्ट जातात. हा कुठला प्रकार आहे? हुकुमशाही आहे का? आता अयोध्येमध्ये तर BJPने एवढा सर्व काही केला, राम मंदिर बांधला, पण तरीसुद्धा अयोध्येमध्ये सीट पडला. म्हणून मी खासदार साहेबांना पण सांगू इच्छितो का तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्या. ह्या अधिकाऱ्यांनी जे काही गडबड घोटाळा केला आहे त्याचा तुम्ही निवारण करून द्या, नाहीतर आम्ही आता परत सांगतो तुम्हाला का आम्ही कलेक्टर ऑफिसला येऊन धरणा देणार आहोत, तो पण आमरण उपोषण करणार आहोत. म्हणून कारण आम्ही सर्व ठिकाणी जाऊन बसलोय आता आणि आम्ही थकलोय सगळ्यांकडे न्याय मागून.
बंधू, काय सांगा, तुमचं पावर पण गेली आणि शेतीचं वावर पण गेलं असं वाटतंय, काय सांगाल यावरती?
आता हेच का ते पोलीसवाले घेऊन येतात आणि शेतात भरणी करतात, आम्ही शेती करतो आणि कब्जा बाबतीत दिली बोलतात का, असं आम्ही कब्जा सोडू शकत नाही ना. जो आमचा आहे तो आम्हाला भेटायला पाहिजे आणि आमची जागा आहे, आता जागा तर आम्ही सोडणार नाही. हे काय पण केलं तरी आम्ही जागा तर नाही सोडणार.
बरं, आत्ताच प्रांत अधिकाऱ्याचे काही सर्कल आले होते. सर्कल न पंचनामा करता, न शेतकऱ्यांना न भेटता, त्यांची शहानिशा न करता इथून त्यांनी पलायन केलेलं आहे. आपण जे कामात शासकीय कामात अडथळा निर्माण केला होता, ते ब्रिज किंवा रस्ता बंद केला होता, त्यावरती काय सांगाल? पुढं ते काम चालू असणार आहे की बंद असणार आहे?
ते आम्ही तर काम तर बंदच ठेवू, कारण की आम्ही शेती करतो तिथे, शेती करतो. आज आम्ही लावतो शेती, डायरेक्ट येतात पोलीसवाले घेऊन आणि ती शेती बुनतात, ते हे बरोबर नाही ना.
तोपर्यंत
आणि आमची आम्हाला जागा क्लिअर करून नाही भेटत तोपर्यंत आम्ही काम करून नाही देऊ.
आता शेतकऱ्यांनी दिलेल्या आमरण उपोषणाच्या इशाऱ्याला प्रशासन न्याय देण्याचं महान कार्य करते की लोढा बिल्डराची चाकरी करून दलालीची भाकरी खाण्याचा प्रयत्न करते, हे पाहणे आता तितकेच महत्वाचे ठरू शकणार आहे. कल्याणवरून बाळासाहेब कांबळे सोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, कल्याण.